वा, काय साजूक तुपातला प्रसादाचाशिरा आपला रेडी आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा म्हणजे अयोध्यामध्ये एक मोठा उत्सव आहे आणि त्यासाठी आपण बनवणार आहोत प्रसादाचाशिरा. मी प्रणोती बोरसे तुमचं सर्वांचं प्रणोती किचन चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर चला आता आपण प्रसादाचाशिरा बघूया. प्रसादाचाशिरा करण्यासाठी पहिला प्रथम मी पाव वाटी साजूक तूप घातलं आहे आणि त्याच्यात ड्रायफ्रूट्स टाकले. आता ड्रायफ्रूट्स कुठले टाकायचे हे पूर्णपणे तुमच्यावर आहे. मी इथे काजू आणि मनुके तुपामध्ये छान तळून घेतलेले. हे तुपामध्ये आपण एवढ्यासाठी तळायचे की आपण जेव्हा प्रसाद खातो तेव्हा याही ड्रायफ्रूट्सना एक साजूक तुपाचा फ्लेवर येतो. त्याच तुपामध्ये मी रवा शंभर ग्रॅम रवा झिरो नंबरचा व्यवस्थित परतून घेणार आहे. आता हा आपण सगळा व करत आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स घालायचे ते घालू शकता. मी काज काजू आणि मनुके साजूक तुपात तळले, तसेच बदाम, पिस्ता आणि छानपैकी अक्रोडसुद्धा मी किसून घेतलेले आहे, ते आपण नंतर डेकोरेट करणार आहोत. इथे मी ऑलरेडी छानपैकी दूध हे केशराचं बनवून घेतलेलं आहे आणि ह्या स्टेजला बारीक रवा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. आता परत मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे आणि या साजूक तुपात मी वेलची केळी कापून घातलेली आहे. प्रसाद म्हटला म्हणजे केळं पाहिजेच, म्हणजे तुमच्याकडे जे पण अवेलेबल असेल ते घालू शकता. कोणी राजळी घालतं, कोणी साधं घालतं, तर कोणी वेलची घालतं. मी दरवेळेस साधं केळं घालते, पण आज मी जरा वेलची केळं घातलं आहे. आता हे छानपैकी परतून झाल्यानंतर ह्याच रव्या ह्या तेला साजूक तुपामध्ये मी मस्तपैकी रवा भाजलेला आहे तो ॲड करणार आहे. केळं घातल्याने आपला जो प्रसाद असतो तो सॉफ्ट होतो आणि ह्याच्यामध्ये पाच प्रकारच्या जिन्नस टाकल्यामुळे हा पंच मिक्स प्रसाद होतो. मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझा जो चॅनल आहे Pranoti Borse Recipes, हा ह्या चॅनलवर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही माझे व्हिडिओ पहा आणि तुम्हाला तुम्ही तुमच्या किचनमध्ये ह्या रेसिपी करून बघा आणि मला कॉमेंट्स हे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
त्या त्यामुळे काय होईल, मी तुम्हाला छान छान रेसिपी देईन. तसंच मला इन्स्टा आणि फेसबुकवर पण फॉलो करायला विसरू नका. इथे आपला ना रवा परत साजूक तुपात ब-, भाजून झालेला आहे आणि इथे कोमट मी केशराचं दूध बनवलेलं आहे ते घातलं. आता हे केशराचं दूध मी कसं बनवलं तर दूध आपलं सा तापवलेलं असतं, त्याच्यामध्ये मी दीड कप दूध घेतलं आहे आणि अर्धा कप पाणी घालून ते उकळवायचं. उकळत असताना केशर घालायचं. आता माझ्याकडे चांगल्या प्रतीचा केशर असल्यामुळे त्याचा कलर खूप छान येल्लोइश येतो आणि ते छान उकळलं ना की केशराचा कलर मस्तपैकी त्या दुधात उतरतो. या स्टेजला मी दुधामध्ये कधीही साखर घालत नाही, कारण मी जेव्हा दूध घालतो आपण तेव्हा रवा उमलण्यासाठी शिजण्यासाठी घालतो. साखर घातली तर रवा छानपैकी उमलणार नाही. आता एवढूसा रवा किती झाला बघा. आता ह्याच्यामध्ये मी पंच्याहत्तर ग्रॅम जाडी साखर म्हणजे जी नॉर्मल साखर आपल्या घरात असते ती घातली. तुमच्याकडे अतिशय जाडी साखर असेल तर ती थोडी कमी घाला. तुम्हाला खूप गोड हवा असेल तर तुम्ही शंभर ग्रॅम घातलं साखर तरी चालेल, पण मला फार गोड आवडत नाही आणि हा छान होतो. आता मी छानपैकी सगळा परतून घेतलेला आहे शिरा. यामध्ये जे तळलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून घेतलेले आहेत, त्याचबरोबर वेलची आणि जायफळची पूड घातली आहे. वेलची जायफळच्या पुडीने ना मस्तपैकी फ्लेवर येतो आपल्या प्रसादाला आणि छानपैकी आपला प्रसाद होतो. बघा कसा येल्लो येल्लो मस्त झालाय केशरी आपला रवा म्हणजेच प्रसाद. आता हे सगळे परतवलेले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि ते छानपैकी आपण मिक्स करायचे आणि दोन मिनटं तुम्हाला जर हवं असेल तर झाकण मारून ठेवायचं. साखर विरघ विरघळायला फार वेळ लागत नाही आणि हा मस्तपैकी असा आपला मऊसूत छानपैकी शिरा होतो. शिरा म्हणण्यापेक्षा प्रसाद तयार होतो. प्रसाद नेहमी तयार करत असताना ना त्याला सव्वा सव्वा मापाचं प्रमाण घ्यायचं. तुम्ही त्या मापाने जरी केलं ना तरीसुद्धा तुमचा प्रसाद खूप छान होतो. आता मुदाळ्याच्या साहाय्याने मी मस्तपैकी प्रसादाची मूठ केलेली आहे आणि त्याच्यावरती डेकोरेशन करण्यासाठी माझ्याकडे जे मी म्हटलं बदाम, पिस्ता आणि काजू होतं त्यांनी आपण छानपैकी ते डेकोरेट केलेलं आहे. आणि एक प्रसाद म्हणून तुळशीचं पान ठेवलं. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.